नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विषय मराठा आरक्षण. मराठा आरक्षण आणि त्यासंबंधीचे GR आणि अध्यादेश हे शासनानं अधिवेशनातून मंजूर करून घ्यावेत या मागणीसाठी आता मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली या त्यांच्या गावीच गेल्या 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर मराठा आरक्षणाचा हा मुद्दा गेली जवळजवळ काही महिन्यापासून चालू आहे. मात्र यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी अगदी उपोषणाला बसल्यापासून अन्न आणि औषधोपचार नाकारलेले आहेत, त्याचबरोबर पाणीसुद्धा घ्यायला नकार दिलेला आहे. त्यामुळं आज तिसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती थोडी खालावल्याचं चर्चा आहे. अनेक भेटणाऱ्यांनी तशी प्रतिक्रियाही दिलेली आहे आणि डॉक्टरचं म्हणणं आहे, प्रशासनाचंही म्हणणं आहे की त्यांनी आता पाणी घेतलं पाहिजे, नसता त्यांच्या प्रकृतीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. विषय हा आहे, ठीक आहे, या ठिकाणी आंदोलक आणि प्रशासन यांच्यातल्या काही भूमिकेंचा इथं विचार होणं खूप गरजेचं आहे. जर महाराष्ट्र शासनाला हा मुद्दा मान्य असेल किंवा हे करायचंच असेल तर आमचा प्रश्न आहे की महाराष्ट्र शासन याच्यासाठी हा अधिकचा वेळ का घेत आहे? अधिवेशनाची तारीख अजिबात डिक्लेअर केलेली नाही. एक संभाव्य तारीख फक्त 20 फेब्रुवारी सांगितली जाते. दुसरीकडं अगोदर ही तारीख जवळजवळ 10, पुन्हा नंतर 16 वगैरे वगैरे अशा तारखा सांगितल्या. सगळ्यात महत्त्वाचं, आता त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यांची प्रकृती खालावत आहे. नेमकं शासन कशाची वाट बघणार आहे? आमचं म्हणणं आहे की जर यावेळी जरांगे पाटील यांच्या जीविताला काही धोका झाला आंदोलनाच्या किंवा या उपोषणाच्या माध्यमातून, तर ही बाब अत्यंत गंभीर बनणार आहे. कारण आपण हे लक्षात घेऊया, हा मुद्दा फक्त आरक्षणाशी संबंधित नाही आहे. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे. एक कार्यकर्ता एखादं आंदोलन पुढे नेण्यासाठी एक सामान्य व्यक्ती, त्याच्या अंगी कोणते गुण पाहिजेत, तो किती शिकलेला आहे का नाही याच्यापेक्षा त्याच्या अंगी असलेल्या गुणांच्या आधारे तो समाजाला लीड करू शकतो आणि समाजाच्या एखाद्या उद्दिष्टापर्यंत त्यांना घेऊन जाऊ शकतो, त्यांची समस्या सोडवू शकतो, हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे शासनाने अशी आता द्विधा किंवा ज्याला आपण संशयास्पद भूमिका घेऊ नये. कारण जर समजा शासनाला हे मान्यच नसेल तर शासनानं तेही स्पष्ट सांगावं, जेणेकरून समाज मनोज जरांगे पाटील यांना आंदोलनापासून कदाचित परावृत्त करू शकेल. आणि जर हे करायचंच असेल शासनाला तर आमचं म्हणणं आहे त्याच्यासाठी शासन हा अधिकचा वेळ का घेत आहे? कारण जर करायचंच असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्या पुढच्या काही दिवसामध्ये त्यांची प्रकृती अधिक खराब होऊ शकते आणि कारण त्यांनी निर्धार केलेला आहे की मी कुठलंही आता औषधोपचार, शासकीय इलाज किंवा पाणी घेणार नाही. आणि आपल्याला माहिती आहे, साधं एक 2-4 तास माणसाला पाणी नाही भेटलं तर काय अवस्था होते. आणि आज तिसरा दिवस जर पाण्याविना एखादा व्यक्ती असेल, विशेष म्हणजे याच्यात भारतीय जे गव्हर्नमेंटची यंत्रणा त्यांना तपासते, त्यामुळं निश्चित या ठिकाणी याचा विचार झाला पाहिजे. त्यांच्या शरीरात कुठलंही पाणी नसणार आहे आजच्या या स्थितीला आणि म्हणून या ठिकाणी शासनानं ही बाब गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे. जर यावेळी पुन्हा आम्ही सांगू इच्छितो की हा मुद्दा केवळ आणि केवळ आरक्षणापुरता मर्यादित नाही आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जो एक संदेश दिलेला आहे एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा, तो केवळ मराठा समाजाला नाही तर इतर बहुजन समाजातील इतर आमच्या सर्व समूहांना, जाती समूहांनाही आपले हक्क मागण्यासाठी, आपले लढे पुढे नेण्यासाठी ह्या प्रेरणादायी लढा आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील आम्हाला हवे आहेत. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, उद्या महाराष्ट्र बंदचे हाक सकल मराठा समाजानं दिलेले आहे, सर्वत्र बंदचं आव्हान केलेलं आहे. अशावेळी आम्ही विनंती करतो शासनाला की जर शासनाची खरी इच्छा असेल हे आरक्षण देण्याची, तर त्या ठिकाणी सगळे सोयरेबाबतचा जो अध्यादेश आहे त्याला मंजुरी देण्याचा, अधिवेशनामध्ये तो कायदामध्ये बदलण्याचं जे शासनानं वचन दिलेलं आहे ते त्यांनी पूर्ण करावं. नसता केवळ राजकीय डावपेच करून हे पुढं आंदोलन नेऊ नये. कारण आम्ही पाहतोय शासन नेहमी ज्याला आपण डॅमेज कंट्रोल म्हणतो, जास्तीचं नुकसान होऊ नये याच्यासाठी शासन सतत प्रयत्नशील आहे. पण शासनाला असं राहणं आमच्या माहितीप्रमाणे परवडणारं नाही. कारण अशा प्रकारे दुटप्पी भूमिका घेणं किंवा एक सारवासारव करत आंदोलन पुढं नेणं, कारण मुंबईत येण्यापासून शासनानं रोखलं होतं. मनोज जरांगे पाटीलांनी शासनाचा मान सन्मान राखलेला आहे आणि त्यामुळं हे अध्याय आता त्यावर टीका झाली, अनेक काही नेत्यांनी टीका केल्या की अध्यादेशाने याच्यातला फरक कळतो का वगैरे वगैरे, परंतु ती एक समाजाला जास्त वेठीस न धरण्याची प्रक्रिया होती. आत्ताच आणि लगेच म्हणलं असतं तर त्यावेळी तेही आपण सहन करू शकलो नसतो. म्हणून आता या ठिकाणी आमच्या समस्त, अगदी मी असं म्हणेन केवळ मराठा नव्हे बहुजन समाजाच्या वतीनं ही मागणी आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन शासनानं योग्य तो निर्णय घ्यावा. जर शासनाला हे करायचं नसेल तसं अगदी स्पष्ट शब्दामध्ये शासनानं सांगावं की हे या गोष्टी मान्य होणार नाहीत आणि या या गोष्टी मान्य करता येऊ शकतात, जेणेकरून आंदोलनकर्त्याला आपलं आंदोलन पुढं नेण्यासाठी या गोष्टीचा विचार करण्यासाठी उपयोग होऊ शकेल. तर आता परिस्थिती खूप गंभीर आहे. दिवसेंदिवस मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. अशावेळी समाज चिंतेत आहे आणि म्हणून शासनालाही विनंती आहे, केवळ समाजच नाही तर बहुजन समाजातील अनेक घटक ज्यांना एक फुले शाहू आंबेडकरांच्या आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर विशेषतः ज्यांचा विश्वास आहे त्या सगळ्यांना याची चिंता आहे की एक आंदोलन, कारण लोकशाहीमध्ये उपोषण हा एक मार्ग आहे जो घटनात्मक आणि योग्य मार्ग आहे. त्या मार्गानं मनोज जरांगे पाटील जात असताना शासनानं जर त्याला योग्य प्रतिसाद दिला नाही तर कदाचित त्याचे परिणाम गंभीर बी होऊ शकतात. कारण शासन नेहमी म्हणतं की तुम्ही तुमच्या मागण्या रीतसर लोकशाही मार्गानं मांडा. आम्ही बघितलं याच्यापूर्वी आमचे एक कार्यकर्ता म्हणून नेहमी आमचे अनुभव आहेत, शासन जे जे लोक उपोषण करतात त्यांचे 10-10 दिवस उपोषणाची दखल न घेऊन शासन एक प्रकारे अन्याय करत आहे आणि म्हणूनच शेवटी समाज रस्त्यावर येतो, हिंसक बनतो. याचं कारण केवळ एकच आहे की अशा उपोषणाची दखल न घेणं. इतर आणि ही गोष्ट कुठेही घडते, अगदी तालुका पातळीपासून गाव पातळीपासून जे लोक आपल्यावर झालेल्या अन्यायाचा या ठिकाणी न्याय मागण्यासाठी ज्या ज्या वेळी उपोषणं करतात त्या त्यावेळी शासन अशाच प्रकारची भूमिका घेत असल्यामुळं ही एक नवी समस्या आता मला वाटतं निर्माण होते. परंतु मनोज जरांगे पाटलाची आजची स्थिती ही विचार करण्यासारखी असल्यामुळं आम्ही पुन्हा एकदा शासनाला समस्त महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाच्या वतीनं एक प्रकारे विनंती म्हणा किंवा अगदी इशाराही म्हणा, दोन्ही गोष्टीतून आम्ही सांगू इच्छितो की आपण लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांना योग्य ते उत्तर द्यावं किंवा त्यांच्या मागण्या ताबडतोब मान्य करून आपण त्यांचं उपोषण त्यांना मागं घेण्यासाठी प्रवृत्त करावं, जेणेकरून त्यांच्या प्रकृतीला आणि जीविताला कुठलाही धोका होणार नाही. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.